नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा उद्योग आणि महत्त्वाचा एक विषय घेऊन आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आज आपण एका एकरमध्ये एका महिन्याला 70 ते 1 लाख रुपयापर्यंतचं जे उत्पन्न आहे ते कसं काढायचं आणि तो उद्योग कोणता आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तर रेशीम उद्योग योजना. ठीक आहे, हा तर तुम्ही उद्योग पाहिलाच असेल, तो आळ्यांपासून जो उद्योग आहे तो सेट करून जो असतो उद्योग, त्याच्या संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट पाहणार आहोत. त्याच्या अटी काय आहेत, पात्रता काय आहेत आणि कागदपत्र काय लागणार आहेत आणि अर्ज कसा करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण जी योजना आहे त्या योजनेसंदर्भात थोडंसं माहिती देऊया. तर ही योजना आहे, या योजनेसाठी 3,23,000चं अनुदान आहे. ठीक आहे, तर तुम्हाला 1000 चौरस मीटर बांधकामासाठी तुम्हाला 99,000 रुपये भेटणार आहेत आणि जी बाकी जी उरलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला सोलारचं जे पाला आहे, सोलारचे जे आळे आहेत आणि जो खर्च आहे लागवडीचा, त्या खर्चासाठी ती रक्कम भेटणार आहे. तर सगळं पूर्णपणे अनुदान म्हणजेच या योजनेसाठी तुम्हाला 3,23,000चं अनुदान 3 वर्षासाठी, हां 3 वर्षासाठी हे उत्पन्न तुम्हाला म्हणजेच पैसे टप्प्याटप्प्याने तुम्हाला हे भेटणार आहेत आणि याचं अनुदान म्हणजेच 3,23,000 रुपये 3 वर्षामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या जे उद्योग आहे या उद्योगासाठी कागदपत्र काय लागणार ते आपण जाणून घेऊया. तर याच्या अगोदर आपण जाणून घेतलं की ही उद्योग आहे, या उद्योगासाठी शासन हा किती अनुदान देतो. तर तुम्हाला बांधकामासाठी 99,000 रुपये देतं, म्हणजे जे तुम्हाला शेड बांधायचं शेडसाठी 99,000 रुपये बांधकामासाठी खर्च आणि उर्वरित जी रक्कम आहे तो तुम्हाला रेशीम लागवडीसाठी, तो आळ्या म्हणजे जो ते कीटक आणण्यासाठी आणि बाकी ते सगळं आहे ते लागवडीसाठी तुम्हाला ते पैसे भेटणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहेत, तर तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत ते म्हणजे नंबर 1 आहे तुमचा जमिनीचा सातबारा आहे, दुसरं म्हणजे 8अ आधार कार्ड, तुमचं मनरेगा जॉब कार्ड असणं गरजेचं आहे आणि राष्ट्रीयकृत बँकेचं खातं, एक पासपोर्ट फोटो आणि तुमचं जात प्रमाणपत्र. ठीक आहे, एवढे तुमचे डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे लागणार आहेत आणि हे कागदपत्रे घेऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक प्रश्न आहे की अर्ज कसा करायचा. ठीक आहे, तर हा ऑनलाईन अर्ज करायचा नाही आहे, तो अजून पोर्टलला आला आहे, म्हणजे तो ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत अजून सुरू झालेली नाही. तर हा अर्ज आहे तो ऑफलाईन करायचा आहे आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा ते आपण थोड्यावरती नजर टाकूया. तर तुम्हाला हा ग्रामपंचायतीकडे तुम्हाला हा अर्ज आहे तो सादर करायचा आहे आणि ग्रामपंचायत तुम्हाला यातून तुम्हाला जे योजनेचा जे लाभ आहे ते ग्रामपंचायत देणार आहे आणि ग्रामपंचायतच्या सदस्याशी तुम्ही संपर्क साधून त्या सिस्टीमची संपर्क साधून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि तुम्हाला ही जी निवड प्रक्रिया आहे म्हणजेच ह्या ज्या योजनेची जी निवड प्रक्रिया आहे ती ग्रामपंचायतच करू शकते. असं काही तुम्हाला ऑनलाईन अटी नाही आहेत की ती काय निवडण्याची पद्धत आहे, तर तुम्हाला ग्रामपंचायतकडूनच ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि या योजनेसाठी तुम्हाला 3.25 लाखाची म्हणजे 3,23,000 रुपयाचं अनुदान आहे आणि या अनुदानामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये बांधकामासाठी भेटणार आहेत, म्हणजे जे शेड बांधकाम आहे त्यासाठी भेटणार आहेत. आणि जी उर्वरित रक्कम जी आहे ती रक्कम तुम्हाला म्हणजेच 2,22,000-23,000च्या आसपासची रक्कम आहे ती तुम्हाला लागवडीसाठी भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशीम उद्योग आहे याचं बेसिक आपण तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की याचं ॲडव्हान्स जी माहिती आहे, जे पद्धत आहे, लागवडीची जी पद्धत आहे कशी लावायची, याचं उत्पन्न कसं करायचं ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की या जो योजना आहे त्या योजनेसाठी पात्रता काय आहे आणि निवड कशी करायची आणि अर्ज कसा करायचा आणि या योजनेसाठी जे अनुदान आहे ते किती अनुदान आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्ही एका वर्षामध्ये 5 ते 7 लाखाचं उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच 1 एकरमध्ये एका महिन्यासाठी तुम्ही 70 ते 1 लाखापर्यंत उत्पन्न घेऊ शकता. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि याचा व्हिडिओ पण आपण जो साईट व्हिडिओ आहे, साईट सर्वे आहे तो पण लवकरच टाकणार आहोत, मुलाखत पण टाकणार आहोत. पण त्या अगोदर या योजनेसंदर्भात आपण तुम्हाला कागदपत्र म्हणजेच काय कागदपत्र लागणार आहेत आणि निवड प्रक्रिया आणि या योजनेसाठी अनुदान किती आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. तर चला तर मग शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जे रेशीम उद्योग आहे त्या संदर्भात बेसिक माहिती पाहिली. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रेशीम उद्योग कसा केला जातो, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला कोणत्या व्हिडिओ कोणत्या विषयासंदर्भात व्हिडिओ हवा आहे तो पण कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही एक कमेंट टाका, कमेंटवर पण आम्ही तुमचे जे प्रश्न आहेत तुमचे जे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला तर मग शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.